रामकृष्ण नगर लिंक रोड परिसरात कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांची प्रचार रॅली उत्साहात संपन्न. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 26 मधील रामकृष्ण नगर लिंक रोड परिसरात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार रॅलीत पक्षाचे चारही उमेदवार सहभागी झाले असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅलीत उमेदवार सचिन भोर, तानाजी जायभाये, स्वाती घाटोळ, स्वप्ना माडी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. रॅली दरम्यान सर्व स्तरातील मतदारांनी उमेदवारांना पाठिंबा दर्शवत निवडणुकीबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त केली. प्रचार रॅली दरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्या. या समस्या सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध असून नागरिकांच्या प्रश्नासाठी सदैव उपलब्ध राहू, अशी ग्वाही उमेदवारांनी यावेळी दिली. या प्रचार रॅलीतून कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा वाढता प्रतिसाद स्पष्टपणे दिसून आला असून प्रभागात निवडणूक प्रचार अधिक गती घेत असल्याचे चित्र दिसले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.